विषयाचं नाव आहे अहिल्याबाई होळकर यांचे जीवनपट. राण्या असंख्य झाल्या जगात, राण्या असंख्य झाल्या जगात, पण पुण्यश्लोक कोणी नाही. गर्व तिचा अहिल्या मराठी हृदयाला, गर्व तिचा अहिल्या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी, एकच ती महाराणी, एकच ती महाराणी. अहिल्याबाई होळकर या सेवाभावी, साधेपणा, साधी मातृभूमीच्या खऱ्या सेविका होत्या. एक स्त्री असून त्यांनी नेहमी महिलांच्या उद्धारासाठी नाही तर पीडित माणसाच्या जागृत जीवन समर्पित केले. अशा थोर स्त्रीचा जन्म 13 ऑगस्ट 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील, अर्थातच अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे. मानकोजी शिंदे एक सामान्य शेतकरी आणि त्या गावचे पाटील होते. अहिल्याबाई होळकर या त्यांच्या एकुलत्या एक अपत्य होत्या. अहिल्याबाई होळकर एक साधारण कन्या होत्या. श्रीमंत बाजीराव पेशवे यांचा तळ पुणे येथे पडला होता. रामाई पाथर्डी, पाथर्डी गावाच्या सीना नदीच्या काठी त्यांचा तळ पडला होता. अहिल्याबाई होळकर आपल्या मैत्रिणीसोबत आणि आपल्या आईसोबत शिवमंदिरात आल्या होत्या. त्यावेळी सीना नदीच्या काठी त्यांनी आपल्या मैत्रिणीसोबत मिळून एक शिवपिंड तयार केली. त्यावेळी सैन्यदलातला एका सैन्याचा घोडा उधळला आणि तो त्यांच्या दिशेने येऊ लागला. तो खूप वेगात होता. अहिल्याबाई होळकर यांच्या मैत्रिणी त्या पाहून त्या पळून गेल्या, परंतु अहिल्याबाई होळकर तिथंच थांबल्या आणि त्यांनी त्या पिंडीचे संरक्षण केले. त्यानंतर श्रीमंत बाजीराव पेशवे तिथे आले आणि त्यांनी मोठ्या आवाजात त्यांना ओरडून सांगितलं, "हे मुली, तुला जर त्या घोड्याने तुडवलं असतं काय झालं असतं?" त्यावेळी अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या नजर रोखून धरली आणि म्हणाल्या, "मी शिवपिंड तयार केले आणि ते संरक्षण करणे ही माझी जबाबदारी आहे." त्यावेळी मल्हारराव होळकर, इंदूरचे महाराज तिथे आले त्यांच्या मागून आणि त्यावेळेला श्रीमंत बाजीराव पेशवे त्यांना म्हणाले, "या मुलीला तुमची सून करून घ्या." त्यानंतर अहिल्याबाई होळकर यांचं लग्न हे मल्हारराव होळकर यांचा एकुलता एक मुलगा खंडेराव याचा शनिवार वाड्याच्या बरोबर समोर श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या साक्षीने लावण्यात आले. अहिल्याबाई होळकर या इंदूरच्या राणी झाल्या. त्यानंतर ते इंदूर येथे वास्तव्यास गेल्या. त्यानंतर त्यांनी त्यांचे संस्कार आणि साधेपणा सोडला नाही. अहिल्याबाई होळकर यांनी पती, सासू सासरे व राजवाड्यात येणाऱ्या सर्व शिक्षकांचा त्यांनी प्रामाणिकपणे सेवा केली. त्यांची कार्यदक्षता आणि प्रामाणिकपणा पाहून त्यांना शिकवायचे मल्हारराव होळकरांनी ठरवले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था त्यांनी आपल्या राजवाड्यात केली. अहिल्याबाई होळकरांना लिहायला वाचायला शिकवले. त्यानंतर अहिल्याबाई होळकरांना लग्नानंतर दोन अपत्य होते, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलाचं नाव मालेराव, मुलीचं नाव मुक्ताबाई असं ठेवलं. अहिल्याबाई होळकरांचे सासरे मल्हारराव होळकर हे मराठी हिंदू साम्राज्याच्या विस्तारात गुंतले होते. त्याचवेळी ते सर्व राजांकडून चौथा गोळा करायचे. भरतपूरच्या जाटांनी त्यांना चौथा देण्यास मनाई केली. या पश्चात त्यांनी युद्ध पुकारले. इसवी सन 1754 मध्ये हे युद्ध भरतपूरच्या कुमेर येथे पार पडले. याला आपण कुमेरचा लढा म्हणून ओळखतो. या कुमेरच्या लढ्यामध्ये त्यांचा एकुलता एक मुलगा खंडेराव त्याचं दुःखद निधन झालं. ते धारातीर्थी पडले. वयाच्या 29व्या वर्षी अहिल्याबाई होळकर या विधवा झाल्या. त्या काळी सती जाण्याची पद्धत होती, परंतु अहिल्याबाई होळकर या सती जात होत्या. त्यांच्या सासऱ्यांनी ते एक राज्य सांभाळू शकतात आणि ते त्यांची कार्यदक्षता बघून या दोन गोष्टींचा त्यांनी विचार केला आणि त्यांनी त्यांना थांबवले. अहिल्याबाई होळकर या थांबल्या.
आणि त्यांना सर्व इंदूरचा कारभार देण्यात आला. निर्माण केला होता तिने सातबारा, निर्माण केला होता तिने सातबारा, माफ केला सर्व शेतकऱ्यांचा शेतसारा, माफ केला सर्व शेतकऱ्यांचा शेतसारा. अहिल्याबाई होळकर यांना इंदूरचा सर्व कारभार देण्यात आला. त्यानंतर मल्हारराव होळकर हे उत्तर भारतातील एका मोहिमेमध्ये त्यांचा कांडी दुखण्याच्या आजाराने मृत्यू झाला. त्यानंतर त्या खचल्या नाही, त्यांनी आपला मुलगा मालेराव याला गादीवरती बसवलं. त्यावेळी त्याचं वय फक्त 17 वर्ष इतकं होतं. अहिल्याबाई होळकर या खचल्या नाही, त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ इंदूर आणि इतर ठिकाणी विधवा महिला, अपंग व्यक्तींसाठी आणि अनाथ मुलांसाठी त्यांनी आश्रम सुरू केले. भारताच्या कन्याकुमारीपासून ते हिमालयपर्यंत आणि द्वारकापासून ते पुरीपर्यंत संपूर्ण भारतभरात अहिल्याबाई होळकरांनी मंदिरे, तलाव, घाट पायऱ्या, उपहारगृहे, धर्मशाळा बांधल्या. अहिल्याबाई होळकरांनी संपूर्ण भारतभरात त्यांनी त्यांचं कार्य केलं. अहिल्याबाई होळकरांनी काशीचे प्रसिद्ध विश्वनाथ मंदिर आणि महेश्वर मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला आणि तिथे त्यांनी घाट बांधले. साहित्यिक, कलाकार, संगीतकार यांना त्यांनी आश्रय दिला. अहिल्याबाई होळकरांनी आपलं राज्य शांत राहावं यासाठी त्यांनी शिस्तबद्ध असे सैन्य तयार केले. त्यात महिलांचा समावेश केला. महिलांचा समावेश केल्यानंतर त्यांना युरोपियन फ्रेंच पद्धतीचे प्रशिक्षण त्यांनी दिले. त्यानंतर अहिल्याबाई होळकरांचे सैन्य त्यांचे राज्य शांत ठेवू लागले. अहिल्याबाई होळकरांनी आपला मुलगा मालेराव याला गादीवरती बसवलेलं. त्यावेळी त्यांना श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी मावळ प्रांताची सुभेदारी दिली होती. याचा त्यांनी गैरफायदा घेतला आणि ते विलासी, क्रूर, स्वार्थी आणि प्रजाप्रिय झाले, याचं त्यांना दुःख वाटू लागलं. त्यानंतर एक वर्ष उलटून गेलं. त्यानंतर अहिल्याबाई होळकरांचा एकुलता एक मुलगा मालेराव हा त्यांचे दुःख निधन झालं. त्यानंतर अहिल्याबाई होळकर या करते नाही, त्या उभ्या राहिला. ते ते म्हणतात ना, सुख पाहता जावा पाडे, दुःख पर्वत एवढे, दुःख पर्वत एवढे. त्यानंतर अहिल्याबाई होळकर यांच्या राज्यात अशांतता पसरली. अहिल्याबाई होळकरांच्या राज्यात लुटारू डाकू येऊ लागले. त्यांनी अक्षरशः अख्ख्या राज्यात थैमान घातला. अहिल्याबाई होळकरांची राज्यात अशांतता पसरली. त्यांनी सर्व राज्यात दवंडी दिली आणि सांगितलं, जो कुणी लुटारू डाकूंना पळवून लावेल त्याचं लग्न माझ्या मुलीसोबत अर्थात मुक्ताबाई यांच्यासोबत लावलं जाईल. त्यावेळी अहिल्याबाई होळकरांनी दवंडी दिली आणि अहिल्याबाई होळकरांच्या म्हणण्याप्रमाणे एक तरुण उभा राहिला. त्यांनी सर्व लुटारू डाकूंना पळवून लावलं. पळवून लावल्यानंतर त्या मुलाचं नाव होतं म्हणजे यशवंतराव. यशवंतराव सोबत मुक्ताबाई यांचं लग्न झालं आणि त्यांचा संसार हा त्यांनी मांडून दिला. अहिल्याबाई होळकरांनी शेवटच्या काळात दवाखाने, शाळा, वाचनालय सुरू केले. यातूनच त्यांनी आनंदपूर्ण आणि एक शांतीपूर्ण शासन त्यांनी आपल्या राज्याला दिलं. यातूनच त्यांच्या जीवनाचा अर्थ आणि जीवनपण आपल्याला समजतो. शेवटला त्यांना एवढंच सांगतो, अहिल्याबाई होळकरांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 रोजी वयाच्या 72 वर्षी झाले. प्रजेचे रक्षण केले ना स्वतःच्या मुलाला बक्षिले, प्रजेचे रक्षण केले ना स्वतःच्या मुलाला बक्षिले, दिले महत्व न्यायाला दूर लोटले अन्यायाला, दिले महत्व न्यायाला दूर लोटले अन्यायाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.